नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज 24 तास. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर तालुक्यातील निरगुडे या ठिकाणी ताडी तसेच दारूबंदीच्या निषेधार्थ महिलांनी गावातील दुकानांवर मोर्चा काढून दारूबंदी केली आहे. त्यानंतर समस्त महिला व ग्रामस्थ जुन्नर या ठिकाणी दारू विक्री दुकानदाराच्या विरोधात तक्रार देण्यासाठी गेले असता जुन्नरचे डी.वाय.एस.पी. रवींद्र चौधर यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना आपल्या जीवनापेक्षा जगात कोणतीच गोष्ट मोठी नाही, निरगुडे गावात पुन्हा अवैध धंदा सुरू झाल्यास माझ्याशी फोनवरून संपर्क करा, मी तात्काळ कार्यवाही करण्यास तत्पर आहे, असं आश्वासन त्यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिले.
ऐका ऐका, ठीक आहे.
विहिरीत विहिरीत.
तर ही काही गोष्ट आम्हाला माहिती नाही, पण तात्काळ पोलीस मदत पाठवली होती आम्ही, बरोबर आहे की नाही? तुम्हाला अनिल लोकरे वगैरे आले ते ठीक आहे. जे काही धंदे असतील या बाबतीमध्ये जर तुम्ही आम्हाला अगोदर कळवलं असतं तर कारवाई.
हो सर.
ऐका ऐका
तुम्ही ऐका जरा, जाधव ऐका.
ऐकून घ्या, नंतर बोला. एक मिनिट ऐक ना.
ऐका ना, कारवाई आम्ही करायला मागे पडणार नाही.
हो,
पहिला मुद्दा सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, ठीक.
आता आमच्या लक्षात आलेलं आहे की निरगुड गावामध्ये 2-4 धंदे आहेत दारूचे. दारू विक्री असेल किंवा ताडी विक्री असेल, त्याप्रमाणे आम्ही 328 प्रमाणे गुन्हा दाखल करतो.
हो हो,
अलग लक्षात, मोठा गुन्हा दारू विक्रीचा गुन्हा आहे, त्याच्यापेक्षा वेगळं कलम लावून त्याला आम्ही आत टाकून देतो.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
आलं लक्षात? आणि इथून पुढे जर काही असा धंदा चालू असेल, हे बघा गाव तुमचं आहे, तुमच्या गावातल्याच माणसाची माहिती तुम्ही पोलिसांना दिली पाहिजे की
हो. सर, आम्ही इथून पाटणी मागे आहे ना, आम्ही भरपूर, मी अर्जसुद्धा दिला, सरपंचाचा अर्ज दिला, पोलीस पाटली पाहिला अर्ज दिला, त्याचा काही फायदा झालेला नाही.
पोलीस पाटील बाहेर दिला पण त्याचं काय नाही झालं.
आणि हे आमचे
तुम्ही आमच्याकडे माझ्याकडे अर्ज दिलाय का डीवायएसपी कडे?
त्यांना विचार नाही, समोर आहे पोलीस पाटील बाई.
ऐका हो, तुम्ही माझ्याशी बोला ना,
त्यांच्याकडे दिलाय का? त्यांच्याकडे दिला नाही दिला.
हो हो
मी तुमच्यासाठी इथं आलो.
हो हो, ठीक आहे,
आलं लक्षात? मी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्याकडे जर अर्ज दिला असेल तर मी कारवाई केली असती, परंतु पोलिसांना दिलाय, तुम्ही कधी कधी अर्ज दिला याबाबतची पण मी चौकशी करतो.
ठीक आहे.
आलं लक्षात?
हो
परंतु तुमच्या गावामध्ये जे काही अवैध धंदे चालू होतील त्या संदर्भामध्ये डायरेक्ट माझा नंबर मी सगळ्या तालुक्यामध्ये शेअर केलेला आहे. तुम्हाला सांगतो, अजूनही सांगतो, 9923440100 सगळ्या लोकांना माहिती आहे माझा नंबर. तुम्ही मला फोन करून सांगा की इथं असंच दारूचा धंदा चालू आहे किंवा काय अवैध धंदा आहे, आम्ही कारवाई करू ना. आलं लक्षात?
हो,
पण आम्ही तर कारवाई करणार आहे, पण नागरिकांनी सुद्धा त्या गोष्टीचं अवॉइड केलं पाहिजे, व्यसनाधीन झालं नाही पाहिजे. आपल्या जीवापेक्षा जगामधली कुठली गोष्ट मोठी नाही आहे, बरोबर आहे की नाही?
नाही, बरोबर आहे.
आता पिणाऱ्यांनी सुद्धा, पिणाऱ्याचं तोंड तर आम्ही थांबू शकणार नाही.
नाही नाही.
हा, मग या बाबतीत तुम्ही म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून गावामध्ये प्रबोधन करा की कोणी दारू पिऊ नका, दारू पिल्याने कुटुंब उद्ध्वस्त होतं.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टीचं प्रबोधन करा सगळ्यांनी मिळून.
साहेब, महिलांसंग बोला ना तुम्ही, महिलांसंग बोला.
हा?
गेले.
निरगुडला तुम्ही या आणि बघा आमचं गाव कसं आहे. हे इथे येणं आणि एवढी महिला वगैरे रात्रीच्या एवढ्या 12 वाजता आम्ही आणणं हे बरोबर नाही.
एवढी सगळी गरीब लोक आहेत हो, रोज कष्ट करून खाणारी मंडळी
आणि सगळे धंद्यावर
तुम्ही येऊन बघा का आलेत ते, त्यांची मनस्थिती काय आहे.
का ते असे ते शेतीवाले आहेत का काय आहेत का काय नाही, रोज त्यांनी करायचं त्यांच्या.
अरे त्यांची बघा सगळं ऐका, पोलीस पोलिसाचं काम करतील. तुम्ही असं जसे सगळेजण येऊन सांगितलं आहे त्या पद्धतीने आम्हाला पण येऊन सांगा, माहिती द्या, कुणी द्या, लहान पोरांनी दिली तरी आम्ही कारवाई करू.
आत्ता तुम्ही मॅडम जागा मालक
आता मॅडम
ते
आणि कोण विकतं त्यांची देऊन टाक.
ऐका सर, मॅडम तुम्ही पूर्वक लक्ष द्या.
जागा मालक आणि कोण विकतं ते त्यांची
सरपंच
एकही नाव चुकलं
नावं देऊन टाक.
मी हात जोडून
नाही पाहिजे.
एक पण
सांगतो, पूर्वक लक्ष तुम्ही.
हा, एकही नाव चुकलं नाही पाहिजे धंद्यावाले.
हा, एकही माणसाचं
आणि तिथं आणायला
नाही
नाव चुकलं नाही पाहिजे.
गेले ना.
नाही, सगळं धंदाच बंद करून टाकायचा. तुम्ही
धंद्यावाला आणि जागा मालक पण.
हा
माझा नंबर ऐका, जागा मालकावर पण कारवाई करणार आम्ही,
हो.
हो.
मग तिथं कोणीही असो.
आता हे पोलीस बरोबर.
हा, मग परत तुम्हाला सांगतो, परत तुम्ही येऊन मानले नाही पाहिजे की साहेब त्याला सोडा आणि लगेच इकडं तिकडं जा, हे चालणार नाही आम्हाला.
नाही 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 नाही, अहो माझं स्वतःच गेलंय.
आम्ही तुमच्याकडे येण्यापेक्षा सरपंच आणि पाटलींबाई यांच्याकडे येऊ आम्ही.
पाटलीनबाई बस.
ठीक आहे, चालेल, काय
पहिले त्यांच्याकडे
आता तुम्हाला सांगतो, पाटलीनबाईंना माहिती कोण धंदे करते, सरपंचाला माहिती कोण धंदे करते, सगळ्यांना माहिती आहे.
हरकत नाही.
का असं कोणाला माहिती नाही आहे का पोलीस पाटलांना माहिती नाही, सरपंचाला माहिती आहे का तंटामुक्ती अध्यक्षाला माहिती नाही का कोण धंदे करते, सगळ्यांना माहिती आहे.
अध्यक्ष आपलं तंटामुक्तीचं आपलं बंद झालंय सरपंच आणि
हा, सगळ्यांना माहिती आहे. ते आत्ता बंद झाले पण सगळ्यांना माहिती आहे.
तर आता विषय कट करा, आमच्या लक्षात आलाय, आम्ही
हा
चालेल साहेब,
हो,
कारवाई करतो.
आम्ही
तुम्ही बिंदास घरी जा, झोपा.
ठीक आहे ठीक ठीक आहे
तुम्ही सहकार्य करा आम्हाला.
हा, 100% करा.
ओके.
तुमचं नाव काय?
ठीक आहे ठीक
राजू शिंदे.
राजू शिंदे. माझा नंबर घ्या, कधी अर्ध्या रात्री फोन करा. जर तुम्हाला अर्ध्या पाऊण तासाचा नाही फोन आला तिथून पुढे.
चालेल.
ठीक आहे ठीक आहे सर.
बायांनो तुम्ही.
News reporter Vijay Bomble, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.